नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण एका खास मुद्द्यावर बनवतोय. जर तुम्ही नवीन आधार कार्डसाठी अप्लाय केलेलं असेल, म्हणजेच नवीन आधार कार्ड तुमचं स्वतःचं तयार करण्यासाठी तुम्ही जर ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं असेल, तर ते आधार कार्ड तयार झालेलं आहे का नाही हे ऑनलाईन स्टेटस कसं चेक करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नवीन आधार कार्डला अप्लाय केल्यानंतर आपल्याला आधार सेंटरवरून एक एनरोलमेंट ID मिळतो. त्या एनरोलमेंट IDच्या माध्यमातून नवीन आधार कार्ड आपलं तयार झालेलं आहे का नाही हे स्टेटस ऑनलाईन कसं चेक करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती व स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
आधार कार्डचं ऑनलाईन स्टेटस चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला ते टाईप करायचं आहे uidai.gov.in असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर आधार कार्डची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. डायरेक्ट त्या लिंकवर जरी क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही वेबसाईट मोबाईलमध्ये ओपन झालेली दिसेल आणि अशा प्रकारचा इंटरफेस आलेला दिसेल. इंटरफेस आल्यानंतर आपल्याला हे पेज थोडंसं वर स्क्रोल केल्यानंतर भरपूर साऱ्या सर्व्हिसेस दिसत आहेत. त्यातून आपल्याला गेट आधार ही सर्व्हिस पाहायची आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंक आहे चेक आधार स्टेटस. मी ते हायलाईट करत आहे. चेक आधार स्टेटस या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक आधार स्टेटस या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचं पेज ओपन झालेलं दिसेल. तर आपल्याला आधार कार्डचं स्टेटस पाहण्यासाठी लॉग इन करण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर या लॉग इनच्याच खाली पेजवर स्क्रोल केल्यानंतर आपल्याला भरपूर साऱ्या सर्व्हिसेस दिसत आहेत. ज्या पद्धतीने डॉक्युमेंट अपडेट आहे, डाउनलोड आधार आहे, अशाच पद्धतीची आपल्याला एक सर्व्हिस दिसते, चेक एनरोलमेंट आणि अपडेट स्टेटस एक सर्व्हिस दिसत आहे. मी ते हायलाईट करत आहे. Check enrolment and update status या सर्व्हिसवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आधार कार्डचं स्टेटस चेक करण्यासाठीचं पेज आलेलं दिसेल. आता इथे सर्वप्रथम ह्याच्यावर आपल्याला एनरोलमेंट ID म्हणजेच नोंदणी क्रमांक, त्यानंतर EID date म्हणजेच ज्या ज्या तारखेला आपण आधार कार्डसाठी अप्लाय केलेलं आहे ती तारीख आणि EID time ज्या वेळेला आपण अप्लाय केला आहे तो तारीख आणि वेळ असे तीन रकाने दिसत आहेत आणि त्याच्याखाली कॅप्चा दिसत आहेत, ते टाकून आपल्याला आधार कार्डचं स्टेटस पाहता येतं. आता एनरोलमेंट ID, date आणि एक्झॅक्ट वेळ आपल्याला कुठून मिळेल? तर आपण जेव्हा आधार कार्डला अप्लाय करतो आधार सेंटरवरून, तेव्हा आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट झाल्यानंतर, रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला तिथे एक स्लिप मिळते.
पहा, इथे तुम्हाला एक स्क्रीनवर एक स्लिप दिसत आहे. या स्लिपमध्ये आपल्याला आधार कार्डच्या सेंटरवरून आपल्याला जी स्लिप मिळते त्या स्लिपवर आपल्याला एनरोलमेंट ID म्हणजेच नोंदणी क्रमांक 14 अंकी, त्याच्याच समोर दिनांक, दिनांकच्या रकान्यामध्ये दिनांक, त्याच्यासमोर आपल्याला वेळ मिळते. येथील एनरोलमेंट ID, वेळ आणि तारीख ही व्यवस्थित बघायची आहे आणि आपल्याला तिथे त्या पेजवर ते तिन्ही रकान्यामध्ये व्यवस्थित टाकायचे आहे. स्लिपवर ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीचा एनरोलमेंट ID हा एंटर 14 डिजिट एनरोलमेंट नंबरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तिथे जी तारीख आहे ती EID डेटमध्ये आणि तिथे जी वेळ आहे ती EID टाईममध्ये आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर वर दिलेला कॅप्चा व्यवस्थित बघायचा आहे आणि तो कॅप्चा आपल्याला खाली एंटर कॅप्चा या रकान्यात टाकायचा आहे. ही सर्व माहिती एकदा भरून झाल्यानंतर चेक करा आणि त्यानंतर सबमिट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर सर्व माहिती आपली वरची बरोबर असेल तर सबमिट बटनच्याच खाली आपल्याला स्टेटस आलेलं दिसेल आपल्या आधार कार्डचं. तर इथे तीन स्टेपमध्ये स्टेटस आहे, request accepted stage, validation stage आणि कंप्लीट. जर कंप्लीट ही स्टेटस आलेलं असेल आपलं तर आपलं आधार कार्ड जनरेट झालेलं आहे, ते आपण ऑनलाईन डाउनलोड करू शकतो आणि काही दिवसानंतर आपल्याला स्पीड पोस्ट होईल. आता इथे माझं स्टेटस दिसत आहे, रिक्वेस्ट ॲक्सेप्टेड स्टेज आपली कंप्लीट झालेली आहे. त्याच्याच खाली व्हॅलिडेशन स्टेजसमोर आपल्याला इथे माहिती आलेली आहे की your Aadhaar enrolment request is under process, please check again after few days. म्हणजेच आपण आधारसाठी जी रिक्वेस्ट ऑनलाईन सबमिट केली आहे ती प्रोसेसमध्ये आहे आणि आपल्याला काही दिवसानंतर चेक करायचं आहे. जेव्हा काही दिवसानंतर चेक करेल तेव्हा इथे कंप्लीट या ऑप्शनला, कंप्लीट या स्टेजला जर टिकमार्क बरोबर आला असेल तर आपली इथे जे स्टेटस आहेत म्हणजे आपण आधार कार्डसाठी जे अप्लाय केलं आहे ती प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आणि आपला आधार कार्ड जनरेट झालेला आहे असं आपल्याला समजायचं आहे. मग आपण एनरोलमेंट ID through आपला आधार कार्ड डाउनलोड करू शकतो. आता आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं हा व्हिडिओसुद्धा मी इथे आय बटनवर त्याची लिंक देत आहे आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं हे पाहू शकता. या व्हिडिओच्या शेवटला सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर तो व्हिडिओ मिळून जाईल. आणि अशा पद्धतीने आपण ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर आधार कार्डचं स्टेटस आपल्या मोबाईलवरून फक्त एका मिनिटामध्ये पाहू शकतो. ही दिलेली माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.